नांदेड जिल्ह्याच्या चा विकासाला चालना देण्याकरिता जिल्ह्यातील उद्योगांची वाढ सुद्धा आवश्यक आहे आणि त्या अनुषंगानं जिल्ह्यामध्ये गुंतवणूक वाढावी नवनवीन उद्योग यावेत आणि त्या माध्यमातून रोजगार निर्मिती व्हावी यासाठी नांदेड जिल्ह्याच्या स्तरावरची गुंतवणूक परिषद अर्थात इन्व्हेस्टमेंट समिट ही महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागामार्फत आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात येत आहे दिनांक पाच मार्च रोजी हॉटेल मिडलँड या ठिकाणी या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये जे कोणी गुंतवणूकदार आपल्या जिल्ह्यामध्ये गुंतवणूक करू इच्छित असतील किंवा ज्यांची गुंतवणुकीची प्रक्रिया ही सुरू असेल अशांसोबत एक करारनामा किंवा एमओयू यू हा जिल्हा प्रशासनामार्फत केला जाईल यामध्ये या, या गुंतवणूकदारांना ज्या काही शासकीय परवानग्या लागतात त्या गतीनं देण्यासाठी एक विशेष कक्ष स्थापन केला जाईल आणि त्याचबरोबर जिल्ह्यात जे काही अस्तित्वात असणारे उद्योग आहेत किंवा छोटे एम एस युनिट्स आहेत त्यांना चांगलं पोषक वातावरण कशा पद्धतीनं करता येईल यासाठी आपण त्या ठिकाणी महसूल विभाग टाउन प्लॅनिंग स्थानिक स्वराज्य संस्था पोल्युशन कंट्रोल बोर्ड अशा वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांकडनं मार्गदर्शक सत्र सुद्धा ठेवणार आहे माझ्या मते सर्व गुंतवणूकदारांसाठी आणि भविष्यात ज्यांना उद्योग व्यवसायांमध्ये प्रगती करायची आहे अशा मंडळींसाठी हा अतिशय महत्वाचा एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे तरी आपण निश्चितपणे यामध्ये सहभागी व्हा आणि या नवीन आणि अभिनव अशा उपक्रमाचा लाभ घ्या धन्यवाद